अबोली या मालिकेच्या तेरा जानेवारीच्या भागामध्ये अबोली विचार करत असते, काय खरं काय खोटं काहीच कळत नाही आहे. आणि विजया जे सांगत होती त्याचा संबंध सचित राजेंनी सांगितलेल्या मनवाच्या बाबतीत काही असेल का? म्हणजे खरंच आता मनवाचं काही सत्य असेल जे विजयाला माहिती असेल. विजया नक्की कोणत्या विचारात बोलत होती काहीच कळत नाही आहे. पण या सगळ्याचा शोध मात्र मला लवकरात लवकर घ्यायला पाहिजे असा विचार करत अबोली असताना इकडे विजया नीताला कॉल करते. नीताला कॉल करून विजया म्हणते, काय नीता, आवाज ओळखीचा आहे का? नीता म्हणते, कोण? यावरती विजया म्हणते, विजया राज्याध्यक्ष, विसरलीस का आवाज? माझं एक तुझ्याकडे काम होतं. नीता म्हणते, नाही नाही हं, तुझं काम वगैरे मी काही करणार नाही. दरवेळेला काम झालं की मला ना ढकलून देतेस आणि सगळ्यांच्या समोर मलाच तोंडघशी पाडतेस. यावरती इकडे आता विजया म्हणते, ठीक आहे, मी तर तुला या कामाचे घसघशीत पैसे देणार होते, बघ तुला काम करायचं असेल तर. पैसे म्हटल्यावरती इकडे आता नीताचे डोळे पांढरे होतात आणि ती म्हणते, पैशासाठी मी काही करू शकते, बोल काय तुझं काम आहे. मग विजया तिला आपलं काम सांगते आणि विजयाचं काम करण्यासाठी आता नीता अबोलीकडे येते. नीता अबोलीकडे येते आणि म्हणते, ही घे, ही तुझ्यासाठी चिठ्ठी. अबोली म्हणते, चिठ्ठी माझ्यासाठी कोणी पाठवली? नीता म्हणते, हे बघ, म्हणजे मी ज्यांची असिस्टंट आहे ना, नवीनच नोकरी जॉईन केले, त्यांनी तुझ्यासाठी ही चिठ्ठी पाठवले. अबोली म्हणते, काय बोलताय नीताताई, कुणाची नोकरी जॉईन केलीत, कुणाच्या असिस्टंट आहात तुम्ही? नीता सांगते, विजया राज्याध्यक्ष यांची मी असिस्टंट आहे, त्यांनी तुला ही चिठ्ठी दिले, चिठ्ठी बघून घे. अबोली म्हणते, नीताताई नक्की तुमच्या मनात तरी काय चाललेलं आहे? यावरती आता मात्र नीता म्हणते, चिठ्ठी वाच, बाकी मला काही माहीत नाही आहे, माझ्या मॅडमनी जे सांगितले ते मी तुला सांगते. असं म्हणत आता मात्र अबोलीला चिठ्ठी देत नीता निघून जाते आणि त्याच्यावरती लिहिलेले शब्द वाचून अबोलीला धक्का बसतो. वा न मन असे दोन सेपरेट शब्द लिहिले असतात, वा न मन. आणि अबोली हे शब्द बऱ्याचदा बोलते, वा न मन, वा न मन, आणि म्हणजे मनवा हा शब्द तिला अचानकपणे बोलण्यात येतो. अबोली विचार करते, म्हणजे माझा अंदाज खराट होता. सचित राजे जे सांगतायत त्याबद्दल काहीतरी हिंट विजयाला आहे आणि ती तेच मला सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण मनवाबद्दल प्रॉपर माहिती विचारली तरी मला काही ते सांगणार नाही, त्यामुळे मलाच काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून ही मनवा कोण, हिच्यामुळे आमच्या घरावरती काय संकट येणार आहे आणि ते संकट मी रोखू शकते. असा विचार करत अबोली आता या गोष्टीचा छडा लावायचं ठरवते. नंतर ती रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती अंकुशला या गोष्टीबद्दल सांगण्याचा प्रयत्न करते. अंकुशला अबोली म्हणते, सर मला असं वाटतंय मला तुम्हाला मनवाबद्दल काहीतरी माहिती सांगायची आहे. अबोली म्हणतं अबोली म्हणते, ऐका ना सर. यावरती अंकुश म्हणतो, मला तुझं काही म्हणणं ऐकायचं नाही. अबोली काय चाललंय तुझं, मनवा हा विषय आपण सोडून देऊया का? अबोली म्हणते, नाही सर, आज न नीताताईंच्या मार्फत विजयाने मला चिठ्ठी पाठवली होती. त्या चिठ्ठीमध्ये दोन शब्द लिहिले होते, वा न म न, आणि ते परत परत रिपीट मोडवरती वाचत असताना मनवा हा मला उच्चार झाला. म्हणजे सचितराजेंनी जी मनवा सांगितली ती मनवा आणि आता इकडे जी मला विजया मनवा सांगू इच्छिते त्याचा काही संबंध असेल का?
पण इकडे अंकुशकडे ती पाहते तर अंकुश झोपलेला असतो. अबोलीचं पुढचं बोलणं अंकुशने ऐकलेलंच नसतं. मग अबोली पण झोपी जाते. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तावा तावाने अबोली आता नि इकडे विजयाकडे पोचते. विजयाला म्हणते, काय काय आहे ही, कोण आहे मनवा? विजया म्हणते, मनवा कोण मनवा? मला नाही माहिती कोणती मनवा. अबोली म्हणते, तुला सगळं माहिती आहे, तू माझ्यापासून सत्य लपवण्याचा प्रयत्न करतेस का? यावरती विजया म्हणते, कोण मनवा, तू काय बोलतेस? अबोली तुझं डोकं फिरलंय का? पण मला एक सांग, तू इकडे आलेली आहेस म्हणजे तुला अंकुशने परवानगी दिली का माझ्यासोबत काम करण्यासाठी? कॉंग्रॅच्युलेशन्स कॉंग्रॅच्युलेशन्स, तुला अंकुशने परवानगी दिली. मी आत्ताच्या आत्ता अंकुशला कॉल करून सांगते, त्याचं पण अभिनंदन करते. अबोली म्हणते, विजया तू यांना कॉल करू नकोस, कारण आता अंकुशला न सांगता अबोली आलेली असते हे मात्र आता विजयाला समजलेलं असतं. अबोली म्हणते, जर आता इथे विजयाने कॉल केला तर अंकुश सर माझ्यावरती चिडतील. पण विजया कुठली ऐकायला? विजया अंकुशला कॉल लावते आणि म्हणते, अंकुश कॉंग्रॅच्युलेशन्स. अंकुश म्हणतो, काय झालं? यावरती विजया म्हणते, म्हणजे तुझ्या बायकोला माझ्यासोबत काम करण्याची तू परवानगी दिलीस ना? अंकुशला आता मात्र धक्का बसतो. अबोली आपलं ऐकलं नाही तरीसुद्धा तिकडेच गेली. पण अंकुश बाजू सावरतो आणि म्हणतो, हे बघ विजया, ती ना तिकडे तुझी काही असिस्टंट बनायला आलेली नाही आहे किंवा तुझ्याकडून काही शिक्षण घ्यायला आलेली नाही आहे, ती आलेली आहे ते तिच्या कामानिमित्त. तिला सोनियाच्या ऑफिसमधून एक बुक हवं होतं, ते बुक घ्यायला. त्यामुळे अबोली आणि माझ्यामध्ये उगाचच काहीतरी वाद घालण्याचे प्रयत्न तू करू नकोस, अबोली माझ्या मनाविरुद्ध काहीच करत नाही, असं म्हणत अंकुशने बरोबर आता मात्र इकडे विजयाला ट्रॅप केलेलं असतं. विजयाच्याच डावामध्ये तिला अडकवत अंकुशने तिला सांगितलेलं असतं की अबोली मला सांगून आली. अबोली विचार करते, सरांनी आयत्या वेळेला बाजू सावरली. अबोली विजयाला सांगते, तुझे हे घाणेरडे खेळ बंद कर, कारण जे तुला काही माहिती आहे ते मला कळलंच पाहिजे आणि कोणीही ही मनवा असेल ना आणि ती आमच्या घरावरती काहीही संकट आणण्याचा प्रयत्न जरी करत असली तरीसुद्धा हा प्रयत्न मी यशस्वी होऊ देणार नाही, कारण माझ्या कुटुंबाला वाचवण्याइतकी मी समर्थ नक्कीच आहे, असं म्हणत अबोली आता इकडे विजयाला धमकी देते. विजया म्हणते, कर, तुला जे करायचं ते कर, पण माझा पण डाव मी यशस्वी करणार. विजयाला शंभर टक्के मनवाबद्दल काहीतरी माहिती असतं. इकडे अंकुश क्रिशला बोलवतो आणि बोलतो, क्रिश तुला काही त्या मनवाबद्दल माहिती कळली का? यावरती क्रिश म्हणतो, हे बघा, सचित्रा जे यांच्या माहितीमधली किंवा यांच्या नातेवाईकांच्या सर्कलमधली एक मुलगी आहे मनवात, पण ती सात वर्षाची आहे सर, त्यामुळे त्या मुलीशी आपलं काही संबंध किंवा या गोष्टीशी काही संबंध असेल असं मला वाटत नाही आहे. यावरती अंकुश चिडतो आणि म्हणतो, क्रिश किती हा हलगर्जीपणा, म्हणजे ज्या वेळेला मी तुला कार्तिकीचं सत्य शोधायला सांगितलं तेव्हासुद्धा कार्तिकी ही पल्लवी आहे हे सत्य तू शोधूच काढू शकला नाहीस. आत्तासुद्धा तुला मनवाबद्दल सांगितलंय तर तुला मनवा कोण आहे हे सुद्धा शोधून काढता येत नाही. क्रिश मला तर कळत नाही तुझं कामामध्ये लक्ष आहे किंवा नाही. म्हणजे अबोली म्हणते तर त्या गोष्टीमध्ये तथ्य असणार, कोणीतरी मनवा असणार. क्रिश म्हणतो, नाही सर, मनवा कशी असेल? यावरती अंकुश म्हणतो, असं कसं, मी तुला सांगतोय ना की मनवा असणार आहे. अबोली तसं कधी खोटं बोलत नाही आणि अबोलीच्या मनामध्ये एकदा काही गोष्टी आल्या ना की ती ती गोष्ट पार पाडल्याशिवाय गप्प बसत नाही. आत्ता पण ती मनवाची माहिती काढण्यासाठी विजयाच्या ऑफिसला गेली.
अबोली असं करत नाही, कारण तिला शंभर टक्के खात्री आहे की मनवा आहे आणि तुम्ही शोधू शकत नाही. ते काही नाही, आत्ताच्या आत्ता हायर प्रायोरिटीवरती मनवाला शोधा, कारण अबोली तिची मनमानी केल्याशिवाय थांबणार नाही. तितक्यात तिथे अबोली येते आणि अंकुश सांगत असतो, मला अबोलीच्या जीवाची पण काळजी वाटते. या दोन गोष्टी अबोली ऐकते आणि म्हणते, सर तुम्ही माझी काळजी करू नका, कारण न मनवा कोण आहे आणि तिचा हेतू काय आहे हे सगळं सगळं मी शोधून काढ. मला जर काही गोष्टी कळाल्या होत्या त्यात शोधण्यासाठी मी गेले होते ना सर, ह्यात मनमानी काय केली मी? कारण आपल्या घरावरती संकट आलंय ते मी संकट दूर करण्यासाठी हे प्रयत्न करत आहे. अंकुश म्हणतो, अबोली तुझ्या डोक्यामध्ये एखादी गोष्ट आली की तू त्या गोष्टीचा वापरच करते, सारखा पिछा करते, मला हे पटत नाही आहे. आता अबोली तुला या सगळ्यामध्ये सगळं ठरवावं लागेल, कारण घर मी की तुला तुझं जे काम करायचं आहे ते काम, घर मी की काम, या सगळ्यामध्ये तू आता कुणाला प्रायोरिटी देतेस हे तू ठरवायचं. अबोली म्हणते, सर हाच प्रश्न मी तुम्हाला विचारला असता तर घर मी की काम म्हणजे तुमची खाकी, तर तुमचं काय उत्तर असतं? यावरती अंकुश म्हणतो, मला ना घर तू आणि काम या सगळ्याचा बॅलन्स करता येतो, तुला तो बॅलन्स करता येत नाही अबोली. अबोली तेच सांगण्याचा मी तुला प्रयत्न करतोय की तू चुकतेस अबोली. अबोली म्हणते, सर असे काय करताय? अहो जर एखादी स्त्री बाहेर पडून काम करत असेल तर तिला सगळ्या गोष्टीमध्ये बंधनं, तिला सगळ्या गोष्टीमध्ये आडकाठी आणि ती सगळ्या गोष्टीचं पावित्र्य जपत नाही असं होतं, पण पुरुष करतो ते बरोबर. ते काही नाही सर, मी फक्त आपल्या घरावरती येणाऱ्या संकटाबद्दल शोधण्याचा प्रयत्न करते. अंकुश म्हणतो, हेच तुझं शोधणं आहे ना, यामुळे गोष्टी ना खूप कॉम्प्लिकेटेड होतात आणि सगळं काही नेस्तनाबूत होतं. कोण मनवा? तुला कोणी सांगितलं मनवाबद्दल? त्या सचित राजेने ना. त्या सचित राजेचा हा डाव असू शकतो आणि हा डाव जर तुला कळत नसेल तर तो तुला वेड्यासारखा वापर करतोय, ही पण गोष्ट अबोली तू लक्षात घे. या गोष्टीमुळे तो सचित राजे आपल्यामध्ये मरता मरता सुद्धा ही फूट पाडून गेलाय. मनवा नावाची कोणी व्यक्ती नाहीच आहे ग, तर त्या गोष्टीचा शोध घेऊन तू करशील तरी काय? पण अबोली मनामध्ये ठाम विचार करते, काहीही झालं तरी मनवा कोण आहे काय आहे या सगळ्या गोष्टीचा मी शोध घेणार आणि माझ्या घराला संकटातून वाचवणार. आणि अबोलीची साथ द्यायला देवसुद्धा आता तयार असतो. इकडे आता ज्या वेळेला अबोली घरी येते, कपाटामधून काही गोष्टी काढण्याचा प्रयत्न करते, त्याच वेळेला ते कपाट एका बाजूला सरकलं जातं. एका बाजूला सरकल्यावरती अबोलीला कपाटाच्या मागे असलेला एक गुप्त दरवाजा दिसतो. तो गुप्त दरवाजा दिसल्यावरती अबोली दचकते, कारण याआधीसुद्धा अबोलीने अंकुशला विचारलेलं असतं की असा कोणता दरवाजा आहे का आपल्या घरात, तर अंकुश तिला नाही म्हणालेला असतो. मग अबोली आजीला म्हणते, आजी हा दरवाजा? यावरती आजी म्हणते, हो ग, हा दरवाजा आपल्या घरामध्ये आहे आणि घरातल्या सगळ्यांना माहिती आहे. आता अबोलीला खूप मोठी शंका येते, जर घरातला दरवाजा घरच्या सगळ्यांना माहिती होता मग याच दरवाजाने बहुरूपी ये जा करत होता, म्हणजे शंभर टक्के घरातलं कोणीतरी मदत करतंय, पण घरातलं कोणीतरी सत्य लपवतंय. मग अंकुश म्हणतो, अबोली काय झालं? अबोली म्हणते, सर या दरवाजाबद्दल मला न माहिती हवी आहे. घरातल्या सगळ्यांना ह्या दरवाजाबद्दल माहिती होतं, म्हणजे आता बहुरूप्याला मदत करणारा घरातलाच कोणीतरी आहे हे शंभर टक्के. अंकुशला पण अबोलीचं म्हणणं पटतं आणि आता आजीला पण. मग सगळ्यांना एका ठिकाणी बोलवलं जातं आणि अंकुश म्हणतो, घरामधले कोण अशी व्यक्ती आहे माझ्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घ्या, म्हणजे बहुरूप्याला आतबाहेर करण्यासाठी कोण मदत करत होतं? आता सगळेजणच चपापतात. या सगळ्यामध्ये संशयाची सुई मात्र रमाकडे जास्त वळत असते, कारण बहुरूप्याने रमाला ओलीस धरलेलं असतं. म्हणजे बहुरूप्याने रमाला ओलीस धरल्यावरती रमाला तो बहुरूपी का दिसला नाही किंवा असं होणं शक्यच नसतं. त्यामुळे आता नक्की कोण याच्यामध्ये साथीदार आहे, रमा, राघू, आजी की काका, या सगळ्याचा शोध मात्र मालिकेमध्ये खूप गौप्यस्फोट करणार आहे आणि मालिका एका वेगळ्या वळणावरती जाणार आहे, ज्या वेळेला घरचीच व्यक्ती हे सगळं का करते हे समोर येणार आहे.